Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ यातील जी मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे बघणार आहोत. यासाठी इथे काही मी वाक्य लिहिलेली आहेत मराठीची, तीच वाक्य आपण इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. आता मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना जो सिक्वेन्स असतो तो सिक्वेन्स आपण अगोदर इथे लक्षात घ्यायचा असतो. ठीक आहे. आता इथे वाक्य आहे बघा, ती सकाळी लवकर उठते. बघा, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी एक नंबरला लिहायचा असतो, म्हणजे सुरुवातीला आपल्याला कर्ता लिहायचा असतो. तर मराठी वाक्यातील कर्ता कोणता आहे हा, तर ती. ती हा काय झाला, कर्ता झाला. आणि कर्ता हा आपण नेहमी सुरुवातीला लिहितो. तर कर्ता तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. आणि त्यानंतर कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येते. उठते हे काय झालं, या वाक्यातील क्रियापद झालं. कर्त्यानंतर आपण काय लिहिणार आहोत, क्रियापद. उठते म्हणजे काय, गेटअप. ठीक आहे. मग आता ती उठते म्हणजे gets up, G E T S, gets up. She gets up. लवकर उठते म्हटलंय, सकाळी लवकर उठते. लवकर म्हणजे early, E A R L Y, early. किंवा सकाळी म्हणजे in the morning, in the morning. ठीक आहे, M O R N I N G, morning. She gets up early in the morning. अशा पद्धतीने सिक्वेन्स लावून आपण हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करायचं आहे. त्यानंतर पुढचं जे वाक्य आहे बघा, येथे दररोज पाऊस पडतो. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता म्हणजे येथे. आता हा कर्ता कसा झाला, येथे. येथेसाठी आपण इथे काय वापरणार आहोत, इट. ठीक आहे, इट. त्यानंतर पाऊस पडतो. पाऊसला आपण काय लिहिणार आहोत, पाऊस पडणे म्हणजे rain, R A I N, rains. पाऊस पडतोय म्हणजे rains every day, E V E R Y, every day. आणि काय म्हटलंय, कुठे पडतोय, येथे पडतोय. हां, it rains every day here. ठीक आहे. या वाक्यामध्ये कर्ता हा शी, ही, वी या पद्धतीने न लिहिता आपण कर्ता हा इट लिहिणार आहोत. ठीक आहे. It rains, पाऊस काय झाला, नॉन लिव्हिंग थिंग्स आलं. ठीक आहे. Living and non living, non living things असेल तर आपण कर्ता इट लिहितो. It rains every day here. त्यानंतर पुढे, राहुल दिवसातून दोनदा दात घासतो. राहुल, राहुल हा कर्ता झाला. राहुलसाठी आपण लिहिणार आहोत, राहुल लिहिणार आहोत R A H U L, Rahul. ठीक आहे. राहुल दिवसातून दोनदा ब्रश घासतोय असं म्हटलंय, दोनदा दात घासतोय.
दात घासणे म्हणजे brush, B R U S H E S, brushes. दोनदा करतोय म्हणून ब्रशेस, कुणाचे? स्वतःचेच घासतोय म्हणून his teeth. दिवसातून दोनदा म्हणजे ट्वाईस अ डे, दिवसातून म्हणजे a day. Rahul brushes his teeth twice a day. ठीक आहे, नेक्स्ट वाक्य बघूया आपण इथे. प्रत्येक मुलाला आईस्क्रीम आवडते. आता बघा, प्रत्येक मुलाला म्हणजे every child, E V E R Y, every child काय आवडते, हे काय झालं क्रियापद, आवडतेसाठी लाईक. एव्हरी चाइल्ड लाईक काय आवडते? आईस्क्रीम. आईस्क्रीम म्हणजे अन आईस्क्रीम लिहिणार आहोत, कारण वोवेल्स आहे आईस्क्रीम, I काय वोवेल्स झाला आणि वोवेल्सच्या अगोदर आपण ॲन हे सर्वनाम वापरतो, ॲन आईस्क्रीम. ठीक आहे, आणि अजून एक लास्ट वाक्य बघूया आपण इथे. माझा भाऊ पुण्यामध्ये राहतो. माझा भाऊ म्हटलंय, माझा भाऊ म्हणजे माय ब्रदर, माय ब्रदर राहतो म्हणजे लिव्ज, एल व्ही एस. पुणे, पुण्यामध्ये म्हणजे इन पुणे, मध्ये म्हटलंय म्हणून इन पुणे. ठीक आहे, अशा पद्धतीने साध्या वर्तमान काळातील ही वाक्य आहे जी आपण नेहमीच वापरतो, बोलताना सहज अशी वाक्य बोलतो. आणि ही वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे आपण इथे बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.